अरे ओव्याची पानं बारीक आहेत, काय करायचं आता, कशाची करायची भजी? छोटी छोटी पानं आहे ती. छोटे पानांची कशी व्हायची? आहेत काय मोठी इकडं बघू दे. काय आहेत मोठी बघू दे.
आहेत ना मोठी? वास छान येतोय ग ओव्याच्या पानांचा.
ओव्याची पानाची छान भजी लागतात, कधीतरी करावी ती ही पण पचायला पण चांगली असते. ओवा आपण कधी आधीमध्ये खातोच ना, पोट फुगलं तर ओवा खातो. हे जरा धूळ आहे ह्याच्यावरती, आपण ह्याला धुवून घेणार आहे. ह्याच्यावरती धूळ दिसते जरा, आपण नंतर खाली गेल्यावर ना धुवून घेऊया ही पानं. पण आज ओव्याची भजी करायची म्हणलं, छान लागतात. लई दिवस झालं केली नाही ती, कधीतरी आम्ही करतो अधूनमधून, पण मी अजून व्हिडिओ काय टाकलेला नाही. आज मी व्हिडिओ बनवणार आहे. हे बघा, पण अजून थोडीशी पानं आहेत, छोटी आहे ती, अजून मोठी नाही ती. हे बघा, तुळस आम्ही लावलेली आहे गॅलरीत. त्याच्यामध्ये जरा थोडं तुळशीचं बी टाकलेलं आहे, ते आलेलं आहे. इथे एक मोठी तुळस आहे, इथं वव्याचं एक झाड आहे, त्याला वव्याची पानं आलेली आहेत, ती फुटतो. हे बघा, वव्याची पानं एवढी काढून आणलीत. आता हे आपण चांगली 2 वेळा धुवून घेऊया, 2-3 वेळा. हो का, धूळ बसली ना त्याच्यावरती, हे आपण सगळं 2-3 वेळा धुणार आहे चांगली.
ओव्याची पानं मी चांगली 2-3 वेळा धुवून घेतलीत. एवढीच आमच्या झाडाला भेटली, तेवढीच करायची. चण्याचं पीठ घेतले आपण, काळं तिखट थोडं टाकूया. हळद टाकली, मीठ चवीनुसार टाकले. हे काही झटपटी होणार आहेत, ह्याला काही वेळ लागत नाही जास्त. हे सगळं मिक्स करून घेऊया.
ओव्याची भजी बनवत होतो, दादानी येऊन डायरेक्ट surprise visit दिली.
ओव्याची भजी खायला मी एवढ्या लांबून आलेलो आहे.
हे अशी लावायची पानाला, आपण असं सोडायची एक एक. छान भजी लागतात, खाऊन बघा, करून बघा. हे बघा कशी छान मस्त फुगली. मी काही त्याच्यात सोडा घातला नाही, काय नाही, व्यवस्थित कशी फुगलीत बघा, छान आहे. हे अशा प्रकारे सगळी करून घेणार आहे आपण. बघा कशी छान फुगलीत बघा मस्त. ही बघा आपली भाजून झाली तळून. आता आपण काढून घेऊया. कशी फुगलीत बघा. काही मी वापरलं नाही, फक्त चटणी, मीठ, हळद. आपली ओव्याची भजी रेसीपी तयार आहे. करून पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा kalpana and sons creation. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.